ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत होतो गुरुचरित्र. आजचा अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुदेवाय नमः, श्री कुलदेवताय नमः. नामधारक सिद्धमुनींचा जय जयकार करत म्हणाला, अहो गुरु, तुम्ही खरोखरच संसार सहारक तारक आहात. गुरुचरित्र अमृताने तुम्ही माझे कान तृप्त केले आहेत, परंतु तुमच्या मुखातून श्री गुरुचरित्र कथा अमृत कितीही श्रवण केले तरी ते अधिकाधिक ऐकण्याची मला इच्छा आहे, म्हणून मला आणखी सांगा. नामधारकाने जेव्हा अशी विनंती केली तेव्हा सिद्धमुनींना खूप आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, तुझी श्री गुरुचरणी असलेली भक्ती पाहून मला आनंद होत आहे. आज तुझ्यामुळे मला संपूर्ण गुरुचरित्र आठवते आहे. मी तुला भिलवाडी स्थान महात्म्य सांगितले आहे. आता पुढचे चरित्र एकाग्र चित्ताने ऐक. भिलवडी क्षेत्री काही काळ वास्तव केल्यानंतर श्री गुरु नरसिंह सरस्वती कृष्णा नदीच्या काठाकाठाने परिभ्रमण करत कृष्णा वरुणा संगमावर आले. त्या स्थानाला दक्षिण काशी असे असे म्हणतात. पुढे ते कृष्ण पंचगंगा संगमावर आले. ते भक्तजनांना अनुग्रह करण्यासाठी बारा वर्ष वास्तव्य केले. ते स्थान अत्यंत पवित्र असून त्याचे महात्म्य काशी प्रयाग समान आहे. शिवभद्रा, भोगवती, कुंभी व सरस्वती या प्रख्यात पाच नद्या व कृष्णा या नद्यांचा संगम तेथे आहे. या संगमात स्नान केले असता महापातकांचा नाश हा होतो. या क्षेत्राचे महात्म्य कुरुक्षेत्रापेक्षाही अधिक आहे. तेथे स्नान केल्याने सह प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. प्रयागात महास्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते त्याच्या शतपट पुण्य या संगमात एकदा स्नान केल्याने प्राप्त होते. येथे अमरीश्वराचे प्रसिद्ध मंदिर असून त्यांच्या दर्शनाने अमरत्व प्राप्त होते. तेथे पवित्र औदुंबर वृक्ष असून तेथे चौसष्ट योनींनी नित्य स्नान करतात. येथील संगमात अगणित तीर्थ आहेत. त्यात शुक्लतीर्थ, काम्यतीर्थ, वरदतीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ, कोटीतीर्थ ही विशेष प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहेत. या तीर्थात स्नान केले असता ब्रह्म इत्यादी सर्व पातकांचा नाश होतो. अगणित पुण्याची प्राप्ती होते. याच कृष्ण पंचगंगा संगमावर श्री नृसिंह सरस्वती काही काळ गुप्त रूपाने राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य सगळीकडे प्रगट झाले असता त्याविषयी मी तुला एक कथा सांगतो. याच कृष्ण पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे एक गाव आहे. श्री नरसिंह सरस्वती दररोज दुपारी जात असत. अमरपुरात एक विद्याभ्यासी दरिद्री ब्राह्मण होता. त्याची पत्नी ही अत्यंत सुशील आणि धर्मपरायण श्रेष्ठ पतिव्रता होती. हा ब्राह्मण गावात कोरडी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत असे. जे काही मिळेल तो ते आनंदाने तिथे खात असे आणि राहत असे. त्या परिस्थितीत तो दारी असलेल्या अतिथींची पूजा करीत असे. त्याची पत्नी देखील दारी आलेल्या अतिथीला मोकळ्या हाती परत पाठवत नसे. कोरडे भिक्षान्न, अतिथी सेवा व ईश्वराचे भजन पूजन यात तो ब्राह्मण आपल्या पत्नीसह सुखात राहत होता. एकदा काय झाले, नृसिंह सरस्वती त्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंना घरात घेतले. त्यांची भक्तिभावाने पूजा देखील केली. त्यांना घेवड्याच्या शेंगांच्या भाज्या भाजीचे भोजन दिले. परमेश्वर भावभक्तीचा भुकेलेला असतो. त्याला भावभक्तीने पत्र, पुष्प, फल, तय यातले काहीही अर्पण केलेले असलं तो आनंदाने स्वीकारतो. त्या ब्राह्मणाने दिलेल्या घेवड्याच्या शेंगांच्या भाजीने श्रीगुरु अगदी प्रसन्न झाले व तुझे दारिद्र्य गेले असं त्यांनी त्या ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. संगमाकडे परत जाताना त्यांनी त्या ब्राह्मणाच्या दारातील घेवड्याचा उपटून टाकला वेल हा उपटून टाकला. श्रीगुरूंनी घेवड्याचा वेल उपटून टाकलेला पाहून त्या ब्राह्मणाच्या पत्नीला अतिशय वाईट वाटले. ती शोक करत आपल्या नशिबाला दोष देऊ लागली. ती म्हणाली, अहो काय आमचे दुर्दैव, त्या यातील आम्ही काय त्रास दिला म्हणून त्यांनी आमचे अन्न तोडले, असे म्हणून ती श्रीगुरूंना दोष देऊ लागली. त्यांनी ज्ञानी ब्राह्मणाला आपल्या पत्नीचे बोलणे मुळीच आवडले नाही. तो तिला रागावून म्हणाला, तू श्रीगुरूंना वाईट बोलू नको. सर्व विश्व त्या परमेश्वराच्या अधीन आहे. सर्व काही आपल्या प्रारब्धानुसार घडत असते. त्या परमेश्वराने अगोदर अन्न पाण्याची व्यवस्था केली, मग चौऱ्याऐंशी लक्ष सृष्टी निर्माण केली आहे. आपण पूर्वजन्मी काही पाप पुण्य केले असेल त्याचे फळ या जन्मी भोगावेच लागते. जे पेरले ते उगवते. त्यासाठी इतरांना दोष देणे योग्य नाही. या यतीश्वरांनी जाताना आशीर्वाद दिला, त्यावर विश्वास ठेव. श्रीगुरूंनी घेवड्याचा वेल उपटून टाकला होता. आता सगळाच उपटून टाकावा म्हणून त्या ब्राह्मणाने कुदळ घेतली व घेवड्याचे मूळ उकरून काढण्यास सुरुवात केली. तर काय आश्चर्य, त्या वेलाचे मूळ उकरताना त्या ब्राह्मणाला जमिनीत धनाचा हंडा सापडला. ही तर त्या श्रीगुरूंची कृपा. श्रीगुरू आमच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी दिलेला आशीर्वाद खरा ठरला. ते सामान्य मनुष्य नाहीत, यतिवेश धारण केलेले ईश्वरी अवतार आहेत. त्यांनी आमचे दैन्य दारिद्र्य नाहीसे केले म्हणून त्यांनी श्रीगुरूंचा जय जयकार केला. तो ब्राह्मण आपल्या पत्नीसह संगमावर गेला. दोघांनी श्रीगुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना मोठ्या भक्तिभावाने त्यांची पूजा केली. त्यांनी घडलेला सर्व प्रकार श्रीगुरूंना सांगितला. श्रीगुरू त्यांना म्हणाले, जे घडले ते कुणालाही सांगू नका. जर कुठे बोलला तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. तुम्हाला सर्व सुखे लाभतील. तुमच्या वंशात लक्ष्मी कायम राहील. तुमचे इहपर कल्याण होईल. श्रीगुरूंचा हा आशीर्वाद ऐकून त्या ब्राह्मण पती पत्नीला अतिशय आनंद झाला. ही गोष्ट सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री नृसिंह सरस्वतींचे महात्म्य असे आहे म्हणून त्यांना शरण जावे, त्यांची भक्तिभावाने पूजा करावी, त्यामुळे आपले इहपरलोकी कल्याण होईल. अशा रीतीने गुरुचरित्रातील अमरपूर महात्म्य ब्राह्मणाचे दारिद्र्य गेले या नावाचा अध्याय अठरावा समाप्त. श्री गुरुदत्तात्रेय नमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.